बातमी जतमधून. जतच्या विकासाचे व्हिजन घेऊन आमदार गोपीचंद पडळकर विधानसभा निवडणुकीत उतरले आहेत. सर्वसामान्यांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांना विजयी करावे, विधानसभेत जतचा आवाज घुमला पाहिजे, असे आवाहन सांगली जिल्हा आघाडीचे युवक अध्यक्ष व उमदीचे युवा नेते संजय तेली यांनी केले आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रचारार्थ संजय तेली यांनी गावोगावी प्रचार दौरा करीत त्यावेळी ते बोलत होते. संजय तेली यांनी संपूर्ण जत तालुका पिंजून काढला आहे. संजय तेली म्हणाले, जतचा दुष्काळ हटवण्यासाठी, जतमध्ये रोजगार उपलब्ध करण्यासाठी MIDC सारखा प्रकल्प उभा करणे, म्हैसाळ योजना कायमस्वरूपी चालू ठेवणे, पाणी पुरवठा योजना मंजूर करून त्यासाठीचा निधी खेचून आणणे, अशा अनेक विस्तारित असलेल्या जत तालुक्याचे विभाजन करणे, अशा अनेक प्रश्नांना वाचा फोडून त्या सत्यात उतरून कामाला सुरुवात करण्यासाठी मोठा निधी या ठिकाणी आणणारे विकास पुत्र आमदार गोपीचंद पडळकर यांना साथ द्यावी, असं आवाहन संजय तेली यांनी केले आहे. जतच्या विकासासाठी राजकारण करणारे आमदार पडळकर यांना सर्वांनी विजयी करावे, असं आवाहन संजय तेली यांनी केले आहे. जतच्या पाणी पुरवठा योजनेसाठी भरीव निधी आणला. राजकारणापलीकडे जाऊन समाजकारण करणारा नेता म्हणून आमदार गोपीचंद पडळकरकडे पाहिले जाते. जतच्या पाणी पुरवठा योजनेसाठी 78 कोटीचा निधी आणला. त्याचबरोबर उमदीसारख्या माळरानावर MIDC सारखा प्रकल्प उभा करण्यासाठी मंजुरी आणली. म्हैसाळची योजना कार्यान्वित करून उमदीपर्यंत म्हैसाळ योजनेचे पाणी सोडले. जत तालुक्याचे विभाजन यासह अनेक प्रश्नांना वाचा फोडून विधानसभेत आवाज उठवून जतचा विकास करणारे नेतृत्व म्हणून आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे पाहिले जाते. विधान परिषद सदस्य असताना जतच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी खेचून आणला. असंख्य प्रश्न त्यांनी उपस्थित करून जतचा निधी खेचून आणत जतचा विकास केलेला आहे. पुन्हा एकदा विधानसभेत पाठवून देण्यासाठी व जतच्या विकासाचे प्रश्न मांडण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांना निवडून द्यावे, असं आवाहन युवा नेते संजय तेली यांनी तमाम जतकरांना केले आहे. जत तालुक्यातील अनेक गावामध्ये प्रचार दौरा सुरू आहे. प्रत्येक गावासाठी, प्रत्येक गावाच्या विकासासाठीचे व्हिजन घेऊन त्यांचा प्रचार सुरू आहे. त्यांना मतदारांचाही उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळत आहे. त्यामुळे जतच्या विकासासाठी आक्रमक, जिव्हाळ्याचे प्रश्न विधानसभेत मांडणारा अभ्यासू नेता म्हणून गोपीचंद पडळकर यांच्याकडे पाहिले जाते. विधानसभेत जतचे प्रश्न मांडण्यासाठी पुन्हा एकदा संधी द्यावी, असं आवाहन युवा नेते संजय तेली यांनी केले.